शेतीतून मिळणारं कमी उत्पन्न आणि खर्च जास्त अशा परिस्थितीमुळे बरेच शेतकरी वेगळ्या पिकाच्या शोधात असतात. वेगळ्या पिकांपैकी एक असलेलं पीक म्हणजे जिरॅनियम. जिरॅनियम हे एक सुगंधी आणि औषधी वनस्पती आहे. जिरॅनियमपासून सुगंधी तेल मिळतं. या तेलाचा उपयोग सुगंधी साबण, अगरबत्ती, अत्तर तयार करण्यासाठी होतो. अनेक शेतकरी जिरॅनियमची लागवड करतात. काही शेतकऱ्यांनी तर जिरॅनियमच्या पाल्यापासून तेल काढण्याचं युनिट शेतावरच सुरू केलंय. बाजारपेठेची मागणी लक्षात घेऊन सामूहिक पद्धतीनं जिरॅनियमची लागवड करणं शक्य आहे. जिरॅनियमची लागवड कशी केली जाते याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. जिरॅनियमला प्रक्रिया उद्योगासाठी चांगली मागणी आहे. जिरॅनियमची एकदा लागवड केल्यास किमान 3 वर्षापर्यंत चांगल्या प्रकारे उत्पादन मिळतं. या पिकाची वर्षातून 3 वेळेस कापणी करता येते. कापणी केलेल्या पाल्यापासून तेल काढलं जातं. या पिकाचा व्यवस्थापन खर्चही इतर पिकांपेक्षा कमी आहे. याशिवाय कीड रोगाचा धोकाही कमी असतो. त्यामुळे जिरॅनियमची लागवड फायदेशीर ठरते. आता पाहूया जिरॅनियमचं लागवड तंत्र कसं आहे. जिरॅनियम लागवडीसाठी मध्यम प्रतीची पाण्याचा चांगला निचरा होणारी सुपीक जमीन निवडावी. हलक्या ते मध्यम जमिनीतही जिरॅनियमची लागवड करता येते. सुरुवातीला नांगरणी केल्यानंतर दोनदा कुळवाच्या पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करावी. त्यानंतर गादी वाफे बनवून त्यावर जिरॅनियमच्या रोपांची लागवड केली जाते. फेब्रुवारी ते मार्च आणि सप्टेंबर ते ऑक्टोबर या काळात जिरॅनियमची रोपे तयार केली जातात. तर नोव्हेंबर ते फेब्रुवारी दरम्यान मुख्य शेतात जिरॅनियमची लागवड केली जाते. लागवडीसाठी रोपे 45 ते 60 दिवसांची असावीत. रोपांची काडी जेवढी जाड तेवढी ती रोपे चांगली असतात. रोपांची तंतुमय मुळे चांगल्या प्रकारे वाढलेली असावीत. त्यामुळे रोपांची मातीतून अन्नद्रव्ये शोषून घेण्याची क्षमता जास्त असते. रोपांची लागवड 60 बाय 60 सेंटीमीटर किंवा 75 बाय 60 सेंटीमीटर अंतरावर करावी. लागवडीसाठी Algerian, Tunisia, Reunion, Bourbon, Haimanti, Bipuli, Kunti, IIHR 8, Ooty, Narmada, Egyptian आणि सिम पवन या जाती उपलब्ध आहेत. जिरॅनियम पिकामध्ये आंतरपीक म्हणून शेवगा लागवड करता येते. त्यातून शेवग्याच्या उत्पादनामध्ये जिरॅनियम लागवडीचा खर्च निघून जातो. लागवड केल्यानंतर दर 4 महिन्यांनी विळ्याच्या साहाय्यानं कापणी करावी लागते. कापणी केल्यानंतर पुन्हा लागवड करण्याची गरज नसते. हेच पीक 3 वर्षापर्यंत चालतं. पानांचा थोडासा रंग हा फिकट पिवळसर होण्यास सुरुवात झाल्यानंतर आणि गुलाबासारखा वास येण्यास सुरुवात झाल्यावर कापणी करावी. अशा प्रकारे जिरॅनियमची लागवड केल्यानंतर ते 3 वर्षापर्यंत उत्पादन देत राहतं.